मुलीचा birthday आहे का काकीचा birthday आहे काय समजत नाही. कशी आहे टेस्ट, कशी आहे?
हाय गाईज, आज आमचे चॅनलवाले आपला स्वागत आहे. आज आम्ही जाणार आहोत birthday ला. आज आमचे प्रांशूचा birthday आहे, म्हणून आम्ही आता तयारी करत आहोत. तयारी करून भेटूया. आता आमची तयारी झाली आहे. आता आम्ही birthday ला निघत आहोत. आता पुढे बघा.
फायनली आपण पोचलेलो आहोत. आता आपण आतमध्ये जाऊन बघू कसा डेकोरेशन केलेलं आहे. आल्या आल्या चिनूला बकरा गेली, मायराला गेला न मायरा वैर लाल लाल झाली. येऊन 5 मिनिटं पुणे झाली न मायरा खावला जातली. फायनली birthday गर्लची एंट्री झालेली आहे. हे बघा मुलीची काकी. मुलीचा birthday आहे का काकीचा birthday आहे काय समजत नाही. मुलीच्या जास्त काकीच नटलेले आहेत. बघा मोठी काकी आणि काका बघा तिकडे लांब आहे. हा बघा कुणाल, IDBI बँकचा ओनर. बँकेचा काय प्रॉब्लेम असेल तिकडे जायचा. पारगावमध्ये आहे बँक ना, त्याचा ओनर आहे हा. आई आमची मावशी बघा इकडे. मावशीने ना आमच्या आईने फाउंडेशन लावलं काय, दोघी पण चांगले दिसतात. ये आज प्रांशूचा birthday आहे का या दोघांचं लगीन आहे ह्याच काय मला समज नाही. प्रांशू
Fine fine.
ए Pranshu, hi, happy birthday ball, happy birthday. ए प्रांशूला हॅपी birthday बॉल. नाही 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 नाही. ए हात मिलो, हात मिलो मायरा, हात मिलो. बघा खूप लवकर लग्न करायचं नसतं असं पाली येतंय बघा. बायको बसलेलं आहे तिकडे खायला आणि मुलगी दिली माझ्याकडे. ए शकडेवाडा, ए बादल ची तयारी काका करत आहे बघा.
छोटी ब्लॉगर काय बोलताय? हा माय मॅडम आहे का तो स्टार्टर का अंगावर जेव्हा डीजे मॅन आर्यन म्हात्रे. आणि इकडे नितेश पाटील जोकराच्या टोप्या वाटत आहे ना. मायरा भोईने पण नंबर लावलेला आहे. हा केक यादविक केक हाऊसमधून आणलेला आहे. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर साईडला नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता.
स्वागत नहीं करोगे आप हमारा?
आज ही के दिन हमने तुमको रब से पाया था, जन्नत से तो साथ में खुशियाँ कितनी लाया था। हो आसमानों को छू ले तू, ये दुआ हमारी है। अपनी उम्र भी हमने तो हंस कर तुम पे वारी है। है तेरे जन्म का ये शुभ दिन, 100 बार आए ये शुभ दिन। ख्वाब पूरे हो तुम्हारे, अरमा इस दिल का। तुमको मुबारक हो ये पल अपने जन्मदिन। आज तुम्हारा, आज तुम्हारा है जन्मदिन, दुआ ये होठों पर। आज तुम्हारा है जन्मदिन, दुआ ये होठों पर। मुस्कुराते तुम रहो फूल।
माझी मुलगी ती पण सांगते का माझा पण birthday करा, बघू ती लढतोय, ती सांगतोय माझा birthday कधी येईल.
वाढदिवसाला जाऊ चला, जाऊया धुतुम गावाला ग. वाढदिवसाला जाऊ चला, जाऊया धुतुम गावाला ग. आमच्या प्रांशी बेबीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ चला ग. आमच्या प्रांशी दीदीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ चला ग. आमच्या प्रांशी बेबीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ चला ग. आमच्या प्रांशी दीदीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ चला ग. रामचंद्र आजोबा शाजीचा आशीर्वाद आहे नाती लाग. आशीर्वाद आहे नाती लाग, आशीर्वाद आहे नाती लाग. आनंदी आनंद झाला सुनीता जी कृष्ण आजोबा लाग. आनंदी आनंद झाला ग, आनंदी आनंद झाला ग. सुंदर पाटील आजोबा आशीर्वाद देते ना तिला ग. फुग्यानी सारा स्टेज सजवला बेबीच्या वाढदिवसाला ग. आमच्या प्रांशी बेबीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ चला ग. आमच्या प्रांशी दीदीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ चला ग.
आमच्या प्रांशी बेबीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ चला ग. आमच्या प्रांशी दीदीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ चला ग.
मोठा आयोजन केला अक्षय पप्पानी वाढदिवसाला.
अक्षय पप्पानी वाढदिवसाला, अक्षय पप्पानी वाढदिवसाला.
चॉकलेट वाला केक बनवला ऋतुजा मम्मीनी लेकीला.
तुझ्या मम्मीनी लेकीला, तुझ्या मम्मीनी लेकीला.
किशोर काका वैशाली काकी शुभेच्छा देती बेबीला ग. नितेश काका स्वाती काकी मोठा गिफ्ट आणला birthday ला ग. आमच्या प्रांशी बेबीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ चला ग. आमच्या प्रांशी दीदीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ चला ग.
आमच्या प्रांशी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ चला ग.
कसा वाटला?
आमच्या प्रांशी दीदीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ चला ग.
ऋषिकेश मामा प्रतीक्षा मामी केक भरवताना लाडक्या भाचीला.
केक भरवताना लाडक्या भाचीला, केक भरवताना लाडक्या भाचीला.
तनिष जिद्रश निर्वी दादा दीदी नसतान वाढदिवसाला.
दादा दीदी नसतान birthday ला, दादा दीदी नसतान birthday ला.
उदंड आयुष्य लाभू दे तिला हेच मागणं देवाला ग. सद्गुरु चरणी एकवीरा चरणी आशीर्वाद दिला बेबीला ग. आमच्या प्रांशी बेबीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ चला ग. आमच्या प्रांशी दीदीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ चला ग.
आमच्या प्रांशी बेबीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ चला ग. आमच्या प्रांशी दीदीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ चला ग.
वाढदिवसाला जाऊ चला, जाऊया धुतुम गावाला ग, वाढदिवसाला जाऊ चला, जाऊया धुतुम गावाला ग. आमच्या प्रांशी बेबीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ चला.
बघा, गिफ्ट घ्यायसाठी आपण आलेला आहे लहान मुलांच्या रांगेत. पण इथे मित्रा, लहान मुलांसाठी गिफ्ट आहे, तुमच्यासाठी नाही. मग काय तुला कसं वाटतंय? गिफ्ट फक्त लहान मुलांसाठीच आहे, मोठ्यांसाठी नाही. तर हा
आम्हाला पण आहे गिफ्ट.
अरे कहना क्या चाहते हो?
तुमची वेगळी सोय आहे का? मुलीला फ्रॉकचा त्रास झालेला आहे म्हणून ती आता रडत आहे. आता तिला चेंजिंग करण्यासाठी चालवलेले आहे. ए, हा गिफ्ट भेटला, कसा वाटला? काय भेटला? हा झाला का? आता मात्र प्रांशूने धिंगाणा घातलेला आहे आणि तिला पाहून मायराने पण घुसलांग घातलेला आहे. ही birthday गर्ल. दाद्याने पण तोंड आशेला गेला तसं का 5 दिवस जेवला नाही.
有人。
युट्यूबर आलेला आहे ऋषभ दादा. काय नाश्ता इष्टा खाला का नाही? हा सौरव जोशी. ऐ शकत बघा बॉडी बिल्डर. प्रमुख पाहुणे केक हाऊसचा मालक रितेश पाटील. जिशुवाला दमल्या का? हा जिशुवाला दमल्या का?
पाच पाच बेरे येते माणूस, पाच पाच बेरे येते माणूस एक एक जमतील ना.
हॉलचे अध्यक्ष ज्ञानेश्वर म्हात्रे, उपाध्यक्ष माझ्या व्हिडिओची कॅमेरामॅन चिनू म्हात्रे. जेवढ्या माझ्या कॉमेडी व्हिडिओ आहेत ते हिने शूट केलेले आहेत. या माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघा कॉमेडी व्हिडिओ. जेवढ्या कॉमेडी शॉर्ट बनवले आहेत मी त्या हिने शूट केलेल्या आहेत. त्यामुळे माझ्या मनातून तिला धन्यवाद. जाम पक्की भूक लागली म्हणून आता
जेवण स्टार्टरला गेलतो, जेवण भेटला.
जाऊन भेटला काय
मटन होती,
मटन.
पनीर भुर्जी होती, पनीर होती, पुरी होती, भाजी होती. काय मला माहित नाही, आम्ही बघलं नाही.
समर्थ स्टेशनरीचा मालक धीरज भगत, गाव कुठला? रिटघर, रिटघर धुंद्रा. एक नंबर माल भारी आहे. आता आम्ही चाललेलो आहोत जेवायला.
हाय गाईज.
चला जेवायला. आता कोण खाणार? कोण खाणार?
द्या ना तुम्ही.
आता चाललेलं आहे तुम्ही जेवायला. कोण खाणार? चला लिफ्ट मध्ये, लिफ्ट मध्ये जेवायला.
Ground floor.
आता फोटो काढून दमलेलो आहे, व्हिडिओ काढून. आता जेवण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत.
लवकर मम्मी. ये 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 या लवकर.
चला, कोण खाणार?
कधी आलता? ठाण्याला आलता?
दरवाजा बंद.
गेलतास का लिफ्ट मध्ये? लिफ्ट मध्ये कधी जातात? नाही ना?
गेलं.
कधी?
आम्ही
हा? कधी गेलतात? कोणती घरी गेलतात कधी?
चला चला चला.
चला जेवायला. इकडे बघा आता जेवण्यास कोण खाणार? इकडे बघा, वेशवी वेशवी.
Hi guys.
कोण खाणार? जेवण्यासाठी लाईन लागलेली आहे आणि माझा नंबर भरपूर लांब आहे. सर्विस चांगले आहे. बघा, पहिले चमचा पुसून देतात सर्व. धीरज जेवल्यावर काय की तो माझा जेट्या.
या आवरा सगळा आहे, केक पण आहे. केकचा थोडा तुकडा घेते.
कांदा भाजी गरमा गरम, गुलाबजाम. बस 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 बस. कोण खाणार? कशी आहे टेस्ट? कशी आहे? मस्त.
अरे जेवला का? भात पाहिजे जागे मग. गुलाबजाम पाहिजे. हे बघा इकडे वरती बघा ना वरनं. बघा चार खाल्यान आता घरा चालवली बघा.
ये अच्छा नहीं.
नमस्कार, आता घरी जाऊ शकता. जेवण झालं असेल तर घरात जाऊ शकता.
गजब बेइज्जती है.
आले लॉटरी लागली. चला मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे. आता ही व्हिडिओ संपवतो इथे. चला बाय बाय.